तुम्ही हडपसर विधानसभा निवडणूक येत्या काळात लढविणार का? त्या प्रश्नावर rohit pawar म्हणाले की, हडपसर भागात कर्जत जामखेड मतदारसंघातील नागरिक मोठ्या प्रमाणावर राहण्यास आहेत. मी येथील नागरिकांना नेहमीच भेटत असतो. मध्यंतरी युवा संघर्ष यात्रेदरम्यान अनेक कार्यक्रम या भागात झाले, पण मला युवा संघर्ष यात्रेमुळे येता आले नाही. त्यामुळे आज अनेक लोकांच्या गाठीभेटी घेत आहे. माझे मतदार मला परवानगी देणार नाही आणि मी तसा विचार देखील करणार नाही. मला ज्या लोकांनी लढायला शिकवले, मी त्या लोकांना सोडून जाणार नाही. मला ज्या कोणी नेत्यांनी आव्हान दिले आहे, मी त्याला घाबरणार नाही. माझा नेत्यांपेक्षा लोकांवर अधिक विश्वास आहे. त्यामुळे विरोधी नेत्यांनी ajit pawar कितीही ताकद लावली तरी लोक माझे आहेत आणि मी त्यांचा आहे. त्यामुळे लोकांवर विश्वास असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राम शिंदे यांना rohit pawar यांनी टोला लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.